नमस्कार, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो. झालं असं की आपण आपल्या दैनंदिन आर्थिक व्यवहारासाठी कोणत्या ना कोणत्या बँकेवर अवलंबून राहतो. आपलं एका बँकेमध्ये अकाउंट असू शकतं, दोन बँकेमध्ये अकाउंट असू शकतं किंवा दोनपेक्षा अधिकही बँकेमध्ये आपलं अकाउंट असू शकतं. जेव्हा आपण एखाद्या नवीन बँकेच्या शाखेमध्ये भेट देतो आपलं नवीन खातं ओपन करण्यासाठी, तेव्हा बँकेमधले काही कर्मचारी आपल्याला फॉर्म देतात. तो फॉर्म आपल्याला पूर्ण भरून घ्यावा लागतो. त्याच्यासोबत आपले काही डॉक्युमेंट जोडावे लागतात. हे डॉक्युमेंट जोडल्यानंतर त्यामध्ये काही माहिती आपल्याला त्यांना पुरवावी लागते. त्यामधीलच एक माहिती आहे नॉमिनीची. पूर्वीच्या प्रोसेसमध्ये एकच नॉमिनी आपल्याला देता यायचा बँकेमध्ये, परंतु आता वित्त मंत्रालयानं नवीन कायदा आणलेला आहे, Banking विषयामध्ये दुरुस्ती आणलेली आहे. आता आपल्याला एकाऐवजी चार वारसदारांची नावे त्यांना देता येणार आहे. आता ही प्रोसेस का केली, तर मूळ जो खातेधारक आहे त्याच्यासोबत काही अनपेक्षित जर घटना घडल्या तर दाव्याची जी प्रोसेस आहे ते सुलभ व्हावी यासाठी बँकेच्या या नियमामध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे. तर आता आपल्याला किती करणार करता येणार आहे वारसदारांची नोंदणी? तर आपल्याला आता मॅक्झिमम चार वारसदारांची नोंदणी त्यांच्या पर्सेंटेजनुसार करता येणार आहे. म्हणजे जर आपण जर चार वारसदार निवडले तर प्रत्येकी पंचवीस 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 असे चार टप्पे पाडून ती शंभर टक्के एवढी करण्यात यावी. हां, आपण आपल्या आवश्यकतेनुसार कोणत्या वारसास जास्त टक्केवारीचं प्रमाण देऊ शकतो, कोणत्या वारसास कमी टक्केवारीचं प्रमाण देऊ शकतो, परंतु त्याची जी बेरीज आहे सर्व वारसांच्या टक्केवारीची ती शंभर टक्के एवढी व्हावी. बँकेचा हा जो चार नॉमिनी ठेवण्याचा निर्णय आहे तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला बँकेच्या प्रोसेसमध्ये कोणत्या कोणत्या अडचणी येतात त्यासुद्धा आम्हाला कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.